ग्रामदेवतेची दरवर्षी पुनःप्रतिष्ठापना करणारे कोकणातील एकमेव देवस्थान असलेल्या सांगेलीवासियांचे ग्रामदैवत श्री गिरिजानाथाची पुनःप्रतिष्ठापना आज गुरुवारी पहाटे 5:30च्या सुमारास हर हर महादेवच्या जयघोषात विधिवत करण्यात आली. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत्व मानलं जातं आणि त्याची दरवर्षी पुनःप्रतिष्ठापना केली जाते. आज होळीच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात हर हर महादेवचा जयघोष करीत पार पडला. सांगेली गावचा हा गिरोबा उत्सव म्हणजे सांगेलीवासियांची दिवाळी आणि आनंद सोहळा असतो. गिरोबाचा उत्सव पाहण्यासाठी जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून भाविक येत असतात. अशा ह्या आगळ्या वेगळ्या व वैशिष्ट्यपूर्ण ग्रामदेवतेच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याला भक्तांनी अलोट गर्दी केली होती. हजारो भाविक गिरिजानाथ चरणी नतमस्तक झाले. बुधवारी संध्याकाळी फणसाच्या झाडाची विधिवत पूजा करून हर हर महादेवच्या जयघोषात झाड तोडण्यात आले. यावेळी भक्तांचा जनसागर लोटला होता. मध्यरात्री 12 वाजेपर्यंत म्हणजे 6 तासानंतर फणसाच्या खोडापासून गिरोबाची मूर्ती सुतार कारागीर यांनी घडविली. या धार्मिक कार्यात सांगेली परिसरातील सुतार कारागीर स्वतः सहभाग घेत असतात. रात्रीचे 12 वाजले तरी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. हा उत्सव सावंत टेम येथे होणार असल्याने लहानांपासून थोरांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. रात्री 12 नंतर सावंत टेमेतून ढोल तासे आणि हर हर महादेवचा जयघोष करीत पालखी गिरिजानाथ मंदिराकडे निघाली. मार्गी हळूहळू चाला, मुखाने हर हर महादेव बोला करीत गिरिजानाथाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. गिरोबाच्या मूर्तीला खांदा लावण्यासाठी भाविकांमध्ये प्रचंड उत्साह, चढाओढ पाहायला मिळाली. आपली मनोकामना पूर्ण झाल्याने काहींनी गिरोबाला खांदा लावून आपला नवस फेडला. यावेळी सावंत टेम ते श्रीदेव गिरिजानाथ मंदिरापर्यंतचा भाग गजबजून गेला होता. तसेच या मार्गातील विद्युत रोषणाईने इतर भाविकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. घरोघरी लाइटिंग, नाक्या नाक्यावर रांगोळी काढण्यात आली होती. ढोल तासे, हर हर महादेवचा जयघोष आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. सावंत टेमेतून रात्री 12ला निघालेली मिरवणूक पहाटे 5 वाजता श्री देव गिरिजानाथ मंदिराकडे पोहोचली. यावेळी जुना देव नेमातून काढल्यानंतर जुना आणि नवीन देवाची भेट घडविण्यात आली. दोन्ही देवतांच्या भेटीचा हा अनुप सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पहाटे 6च्या सुमारास हर हर महादेवच्या जयघोषात विधिवत गिरिजानाथाची पुन्हा प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतातील हा आगळा वेगळा पुन्हा प्रतिष्ठापना उत्सव सोहळा पाहण्यासाठी जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातून भाविकांनी अलोट गर्दी केली होती. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.